नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा दोन टाईपच्या साड्या दाखवण्यात येत आहे. ही पहिली म्हणजे ही सॉफ्ट ऑर्गेन्झा साडीचं कलेक्शन. ही अतिशय सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी व खूप सुंदर अशी पायपिंगची लेस लावण्यात आली आहे. चिकनकारी एम्ब्रॉयडरी वर्क व फ्लावरिंग डिझाईन अतिशय सुंदर अशी या साडीचं वैशिष्ट्य आहे. खूप सुंदर अशी आकर्षित करणारी साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. ऑर्गेन्झा साड्या सगळ्या महिलांचंच तसंच कुठल्याही वयातील स्त्रियांचं मन लक्ष वेधून घेणारी साडी आहे. सगळ्या स्त्रियांना ऑर्गेन्झा साडी नेसायला व तसेच परचेस करायला देखील आवडते. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी हलकी फुलकी वजनाची लाईट वेट जपान सटीन साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. या साडीवरती तुम्हाला खास एम्ब्रॉयडरी वर्क केलेला ब्लाऊज पीस व बेल्टसह मिळत आहे. ही साडीसुद्धा प्लेन साडी आहे. खूप सुंदर असं डिझायनर ब्लाऊज पीस या साडीवरती मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला देखील सबस्क्राईब करा.